पलूस तालुक्यात शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी रक्तदान शिबीर आणि गरिबांना मोफत सोलर वाटप करण्यात आलं. पलूस तालुक्यात शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. पन्हाळगडावरून पलूस तालुक्यातील शिवप्रेमी युवकांनी दौडीने बलिदान ज्योत आणली आणि शिवमूर्तीची स्थापना करून विधिवत पूजा करण्यात आली. तर काही दिवसांपूर्वी एका रात्रीत बसवण्यात आलेल्या पलूस चौकातील शिवपुतळ्याचा अभिषेक घालण्यात आला. तालुक्यातील ग्रामीण भागात शिवजयंतीचा विशेष उत्साह दिसून आला. तर पलूस तालुक्यातील आमणापूर येथे शिवजयंतीनिमित्त शिवप्रेमींकडून महारक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. प्रवास अंधारातून प्रकाशाकडे उपक्रमाअंतर्गत स्पार्क एनर्जी आणि आदर्श टेक्निकल विटा यांच्या वतीने तीन गरीब कुटुंबांना मोफत सोलर भेट देण्यात आले.
आम्ही ज्यांच्या घरात लाईट नाही त्यांना आम्ही सोलार पॅनल बसवून देऊन त्यांच्या घरापर्यंत आम्ही लाईट पोहोचवण्याची थोडीफार मदत क केली आहे आणि तसंच या गावातल्या ग्रा ग्रामस्थांनी आम्हाला मदत केली आहे. असाच आम्ही उपक्रम पुढे राबवत राह राहणार अशी आमची.